खंडोबा देवाची सासुरवाडी नेवासा बुद्रुक इथं चंपाषष्ठी उत्सवाची काल्याची दहीहंडी फोडून सांगता करण्यात आली. चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्तानं खंडोबा देवाची सासुरवाडी असलेल्या नेवासा बुद्रुक इथल्या खंडोबा म्हाळसादेवी मंदिर प्रांगणात आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता सद्गुरू श्री नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत उद्धव महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं करण्यात आली. मानवी जीवनातील व्यथा दूर करण्यासाठी जीवनात भगवंताचे ध्यान करा असं आवाहन महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांनी यावेळी बोलताना केले. श्री खंडोबा म्हाळसादेवी सच्चिदानंद बाबा नारदमुनी मंदिराचा चौथा वर्धापन दिन चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्तानं झालेल्या काल्याच्या कीर्तन प्रसंगी चंपाषष्ठी उत्सव सोहळ्याचं मार्गदर्शक हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक यांचे संतपूजन खंडोबा म्हाळसादेवी नारदमुनी सच्चिदानंद बाबा मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर मुरलीधर कराळे, विश्वस्त प्रभाकरराव बोरकर, उपाध्यक्ष एकनाथ रेडे, गणपतराव नळकांडे, सर्जेराव चव्हाण, संजय मारकळी, अशोक मारकळी, रवींद्र मारकळी, रमेश काशीद, एकनाथ डोहोळे, सुभाष जपे, अशोक काळे, रावसाहेब पेचे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी संत तुकाराम महाराज मंदिराचे सेवेकरी भागवत कथाकार हरिभक्त परायण अंकुश महाराज कानडे, विजय महाराज पवार, ज्ञानेश्वर महाराज पेचे, गायनाचार्य ज्ञानेश्वर माऊली शिंदे, बाबासाहेब महाराज सातपुते, कृष्णा महाराज हारादे, मृदुंगाचार्य प्रसाद महाराज तरवडे, गायनाचार्य शंकर महाराज तनपुरे, बदाम महाराज पठाडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासाहून.
दैवत अनेकांचं हे कुलदैवत आहे आणि बहुतेक सर्व कुटुंबांमध्ये हा नियम आहे की कुठलंही मंगल कार्य, शुभकार्य घरामध्ये असो, अशा वेळी खंडोबा महाराजांचे आशीर्वाद घ्यावेच लागतात आणि ते आशीर्वाद घेऊन आपण पुढे जातो. ही महाराष्ट्राची चालत आलेली एक विशेष अशी परंपरा आहे. खंडोबा महाराज हे भगवान शंकराचं स्वरूप आहे, भगवान शंकराचे ते अवतार आहे आणि म्हाळसा माता म्हणजे पार्वतीचा अवतार आहे. म्हणून हे दैवत अन्य कोणतं दैवत नाही. हे पहा, महिला भगिनींना विनंती आहे, आपण समर्पित करतोय आणि आज काल्याच्या कीर्तनाची सेवा आहे. निळोबा महाराजांचा अभंग जो घेतला, या अभंगातून निळोबारायांनी गोपिकांना कृष्ण भक्तीचा जो ध्यास लागलेला होता त्यामुळे गोपिकांचं जीवन कसं झा-, व्यवहार नेमका कसा होता याचं काही वर्णन या अभंगातून त्यांनी केलेलं आहे. चांगल्या गोष्टीचा पहिल्यांदा आपण विचार करावा, नंतर त्याचा स्वीकार करावा.